तिसऱ्या दिवसाची सुरुवात करतोय. गुड मॉर्निंग गाईज, मी Mehul Mestry, प्रवासी मेहुलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. डे थ्रीमध्ये खूप मजा येणार आहे. डे थ्री हा बीचेस वगैरे आपण जे काही फिरतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं असणार आहे टोटली. सो डे थ्रीमध्ये हां बीचेस असतील ना, पण त्याच्या व्यतिरिक्त आणखी भरपूर काही गोष्टी असणार आहेत. डे थ्रीसाठी स्टे ट्यून, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे, खूप भारी असणार आहे. आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज लाईक करा, व्हिडिओज पहा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला भेटूया आपल्या पहिल्या स्पॉटवर आजच्या. तर आपण पोहोचलो आहोत Aguada Fort जवळ. ऑनलाईन तिकीट पंचवीस रुपये आहे per person, sorry offline, online twenty twenty one rupees something. जे क्यू आर कोड दिला त्या क्यू आर कोडला स्कॅन करून ऑनलाईन पेमेंट करू शकतो. बाकी पार्किंगवाल्यांना तर ऑनलाईन देऊ शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. चला किल्ल्याच्या आत प्रवेश करूया. प्रवेशद्वाराच्या आधी हा असा खंदक आहे. या खंदकामध्ये पूर्वी पाणी असायचं आणि पाण्यामध्ये मगर असायचा. ऑलराईट, आणि हा आहे आपला प्रवेशद्वार. चला आतमध्ये प्रवेश करूया.
हा आहे या किल्ल्यावरचा दीपस्तंभ, ज्याला आपण लाईट हाऊस असं देखील म्हणतो. किल्ल्याच्या उत्तर दिशेला हा सुंदर नजारा पहा एकदा, खूप छान वाटतो.
तर Aguada Fort जो आहे हा मांडवी नदी आणि मांडवी नदी जिथे अरबी समुद्राला मिळते तर त्या संगम मागे पाहायला मिळतो. त्याचबरोबर या फोर्टवर, या किल्ल्यावर लाईट हाऊस आहे आणि हे लाईट हाऊस हे बघा, हे आहे ते लाईट हाऊस. आता हे बंद आहे कदाचित, पण पूर्वी याचा वापर पोर्तुगीज लोक करायचे.
बेसिकली हे पोर्तुगीजांसाठी एक जेल होता आणि पोर्तुगीजाचा जेल म्हणून वापर करायचे आणि ते जेल तुम्हाला इथे दिसू शकतं. हे बघा, एक गेट काही दिसतात आहे. तर हे मोस्टली जेल म्हणून यूज करायचे. ठीक आहे, जे समोर दिसत आहे, समोर मोठी पाणी टाकी आहे. पूर्वी ट्रान्सपोर्टेशनच्या शिप्स, मोठे मोठे जहाज जेव्हा इथे, अ, मागे समुद्रामध्ये यायचे त्यावेळेस त्यामध्ये पाणी भरण्याचं काम इथून व्हायचं, या किल्ल्यावरून व्हायचं. आणि या किल्ल्यामध्ये तीन वर्षाच्या अंतरामध्ये, तीन वर्षामध्ये ही मोठी टाकी बांधण्यात आली होती आणि सगळ्यात मोठी टाकी असलेला किल्ला हा Aguada Fort आहे. ही अशी, अ, मोठी टाकी आहे. आता त्याला रेनोव्हेट केलं आहे, कारण याआधी मी आलो होतो त्या टायमाला इतकं रेनोव्हेशन झालेलं नव्हतं, हे नॉर्मल होतं खूप एकदम. तर हे जे आपण खाचे बघतोय ना, या खाच्यांमधनं जे काही गोळीबार वगैरे व्हायचा तो या सगळ्या खाचांमधनं व्हायचा आणि त्यासाठी हे बनवलेले आहेत. तर हा जो साऊथ, अ, साईडचा जो एरिया आहे, तर या एरियामध्ये फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करणं एकदम जबरदस्त सिनारिओ आहे, सीन जबरदस्त एकदम. ते फोटोग्राफी व्हिडिओग्राफी जे काय हवं आहे ते सगळं करू शकतात. तर आपला Aguada Fort आता फिरून झालेला आहे आणि आता आपण चाललो आहोत नेक्स्ट स्पॉटवरती. चला भेटूया नेक्स्ट स्पॉटवर.
वेळ झाले न्याहारीची, तर आता थोडी न्याहारी करूया. मसाला डोसा खाऊन पुढच्या स्पॉटवर जाऊया.
मित्रांनो, आपण आलो आहोत Fountainhasला. Fountainhas काय आहे ते आता मी तुम्हाला दाखवतो आपल्या व्हिडिओद्वारे आणि मग मी तुम्हाला एक्सप्लेन करतो.
गोव्याची राजधानी Panaji येथे या काही अशा गलियावर चौबारे आहे जिथे तुम्ही दोबारा नक्कीच याल. इथे युरोपियन अँड पोर्तुगीज स्ट्रक्चर्समधली काही घरं आहेत जी दिसायला खूप सुंदर आहेत आणि जिथे प्रत्येकजण फोटोग्राफी अँड व्हिडिओग्राफी करतोच करतो.
फक्त समुद्रकिनाऱ्यासाठी ओळखला जाणाऱ्या या गोव्यामध्ये असं काही पाहायला मिळणं म्हणजे खूपच भारी वाटतं. तुमच्या गोव्याच्या ट्रिप प्लॅनमध्ये ही जागा नक्कीच लिहून ठेवा, कारण असे स्ट्रक्चर फार क्वचितच दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळतं. सर्वांचे तीस चाळीस फोटो काढून आता निघालो आम्ही पुढच्या स्पॉटच्या दिशेने. तसं पुढचा स्पॉट जास्त लांब नाही आहे, या गल्ल्यांच्या मागच्या बाजूलाच आहे. चला तिकडेच जाऊया आपण.
Fountainhas हे एक असे असा अशी एक गल्ली म्हणा किंवा असा एक एरिया आहे म्हणा, ज्या ठिकाणी सर्व युरोपियन स्ट्रक्चर तुम्हाला पाहायला भेटेल, घरांचे वगैरे वगैरे. तिथे आम्ही काही फोटोज टाकले, फोटोज काढले आणि ते व्हिडिओमध्ये सुद्धा टाकले होते. हा हे ठिकाण बघणार एकदम आणि खूप मजेशीर आहे. तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. आपण जाऊया पुढच्या स्पॉटवर. मंडळी, आपण आलो आहोत Goa गोव्याचा फेमस चर्च वरती आणि तुम्ही हे चर्च इथे पाहू शकता.
तर मंडळी, हे आहे the immaculate conception church. गोव्याची राजधानी Panaji येथे हे एकमेव झिगझॅग स्टेअरकेसवालं चर्च आहे. या चर्चला तुम्ही बहुतांश बॉलिवूड सिनेमांमध्ये नक्कीच पाहिलं असावं. या सुंदर चर्चची सोळाव्या शतकामध्ये बांधणी झाली होती. आजही या चर्चला पाहण्यासाठी गर्दी नक्कीच असते.
तर हे होतं गोव्याचं फेमस चर्च आणि आता आपण चर्चवरून पुढच्या स्पॉटवरती जायला निघालो. भेटूया पुढच्या स्पॉटवर. कमेंटमध्ये नक्की सांगा की आतापर्यंतची व्हिडिओ कशी वाटते. तर Manguashi Temple कडे चाललो होतो आणि अचानकपणे एक असा स्पॉट दिसला, जो स्पॉट तुम्ही भरपूर मूवीज मध्ये बघितला आणि ते माझ्या मागे हा चर्च आहे, बरोबर आहे. से कॅथेड्रल चर्च हे त्याचं नाव आहे. आणि आमच्याकडे वेळ खूप कमी आहे कारण आम्ही चाललोय Manguashi Temple ला, पण अनफॉर्च्युनेटली थोडंसं मध्ये एक अडचण आली, ती मी तुम्हाला नंतर शेअर करेन. पण हे चर्च नक्की व्हिजिट करणार आहे. आमच्याकडे आपल्याला वेळेची कमतरता आहे म्हणून हे चर्च व्हिजिट नाही करत आहे, पण तुम्ही आल्यानंतर या ठिकाणी नक्की व्हिजिट द्या. व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की हे चर्च कोणतं आहे आणि कोणत्या मूवीमध्ये तुम्ही बघितलं ते. त्या मूवीचं नाव नक्की कमेंट करून सांगा.
वेळेची कमतरता पडली कारण की या दोघांना पोलिसांनी पकडलं. मग काय, पाच हजार रुपये फाईन मागत होते, हजार रुपयामध्ये मांडवली करून टाकली. पण त्यामागे जवळपास आमचा एक तास वाया गेला. चला पुढच्या स्पॉटवर जाऊया.
मंडळी, आपण आलो आहोत श्री मंगेशी मंदिराकडे. मंगेशी मंदिर हे खूप पुरातन काळातलं मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये आता आपण जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. ठीक आहे, चला आपण मंदिरात जाऊया, बघूया मंदिरात शूटिंग करायला मिळते की नाही. मिळाल तर खूप उत्तम, नाही मिळाल तर मग बघूया काय होतं.
हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. या मंदिरामागची कथा अगदी रंजक आहे. एके दिवशी भगवान शंकराने पार्वती मातेला घाबरवायचे ठरवले. त्यासाठी त्यांनी वाघाचे रूप धारण केले आणि पार्वती मातेसमोर येऊन ठेपले. त्यानंतर पार्वती माता घाबरल्या आणि जोरात त्राही माम गिरीशा अशा ओरडल्या. त्यानंतर भगवान शंकर आपल्या मूळ रूपात आले. माता पार्वतीच्या मुखातून निघालेले माम गिरीशा म्हणजेच भगवान शंकर. पुढे माम गिरीशा या शब्दाचा अपभ्रंश होऊन मंगुईरिशा आणि त्यानंतर मंगेश यामध्ये नामांतर झालं. याआधील हे शिवलिंग गोव्यातील मुर्मुगाव या गावी स्थापित होतं, पण सोळाव्या शतकात पोर्तुगीज लोकांनी हिंदू लोकांचं धर्मांतर करायला सुरुवात केली आणि त्यानंतर तिथल्या सारस्वत ब्राह्मणांनी तिथून शिवलिंग हलवले आणि या ठिकाणी आणून स्थापन केले. बाहेरून जसं मंदिर सुंदर आहे त्याचप्रमाणे आतून देखील मंदिरामध्ये खूप चांगले नक्षीकाम केलेले दिसते. मंदिराच्या मधला भाग अप्रतिम आहे. आम्हाला भगवंताचे दर्शन अगदी उत्तम रीतीने झाले. मंदिराच्या बाहेरील भाग अतिशय सिम्पली कन्स्ट्रक्टेड आहे. मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूला काही लहान मंदिर आहेत. चला त्यांचे दर्शन घेऊया. या मुख्य मंदिराचा आतापर्यंत तीन वेळा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. मंदिराच्या आजूबाजूला फिरताना देखील खूप सकारात्मक ऊर्जा इथे जाणवते आणि त्यामागचं मुख्य कारण म्हणजे इथली स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. मंदिराच्या समोर एक स्वच्छ आणि सुंदर तलाव आहे, जे अतिशय सुंदर रीतीने बांधलेले आहे.
तर इथे मागे कॅन्टीन आहे, ठीक आहे. समोर मंदिर आहे आणि मला इथे कॅन्टीन आहे. मंदिराच्या मागे हे कॅन्टीन जे आहे, या कॅन्टीनमधलं जेवण अतिशय सुंदर आहे, अतिशय स्वादिष्ट आहे आणि इथे जेवण केलं तर खूप बरं होईल. लिटरली इतकं स्वादिष्ट आहे ते आणि खूप रिझनेबल आहे. एकशे वीस रुपयाची एक थाळी, त्यामध्ये दोन चपात्या आणि भाज्या, दोन भाज्या, नंतर तुम्हाला भात, भातावरती डाळ वगैरे सगळं सगळं भेटतं. सुपर सुपर एकदम. ठीक आहे, चला आता आपण मंगेशी टेम्पलला सोडूया, मंगेशी टेम्पलमधून बाहेर पडूया आणि आपण पुढचा प्रवास सुरू करूया, पुढच्या स्पॉटला जाऊया.
मंदिराच्या एंट्री एक्झिटजवळ काही दुकाने आहेत, ज्या दुकानातून आपण गरजेच्या वस्तू खरेदी करू शकतो.
सत्तर किलोमीटरच्या राईडमध्ये जो त्रास नाही झाला तो त्रास गेल्या अडीच तीन किलोमीटरच्या रायडिंगमध्ये झाला आणि मी लिटरली अख्खा लाल लाल झालो आहे लाल मातीमुळे पूर्णपणे. तर आपण चाललो आहोत बटरफ्लाय बीचला आणि ही ही ट्रॅक आपण त्यासाठीच करतोय. इथे मस्तपैकी ट्रेकिंग चालू आहे, पायवाट आहे ही आणि या पायवाटेवरनं आपण चाललो आहोत. खूप हाईप होती बटरफ्लाय बीचची, म्हटलं चला आपण जाऊनच येऊया की बटरफ्लाय बीचला काय आहे काय नाही ते सध्या जे काय असेल ते बघूया. चला चेक करूया butterfly beach कसा आहे तो. आणि हा आहे butterfly beach.
तर हा आहे गोव्यातील सर्वात लहान समुद्रकिनारा अर्थात butterfly beach. निळक्षार पाणी आणि सफेद वाळू या समुद्रकिनाऱ्यावर पाहायला मिळते. डोंगर आणि जंगलाचा समूह या ठिकाणी पाहायला मिळतो. त्या ठिकाणी समोर तिथून प्रवेश करता येतो आणि तिथून प्रवेश केल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला मोठे असे डोंगर पाहायला मिळतात. याच्या नावामागे दोन कारणं आहेत. मुख्य कारण म्हणजे ह्या बटरफ्लाय बीचला जेव्हा आपण बर्ड व्ह्यूने पाहतो तेव्हा याचा आकार फुलपाखराच्या पंखाप्रमाणे दिसतो. आणि दुसरं कारण म्हणजे येथील स्थानिक नागरिक असे म्हणतात की या ठिकाणी मागे जे जंगल आहे त्या जंगलामध्ये फुलपाखरं नांदतात. जेव्हा माणसं नसतात तेव्हा इथे फुलपाखरू आढळतात. पण आज तर माणसं भरपूर आहेत, त्यामुळे फुलपाखरू काही दिसणार नाही. इथे आसपास खाण्यापिण्याच्या गोष्टी अजिबात मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला दोन किलोमीटर बाहेर जावं लागेल. इथे फक्त चांगली फोटोग्राफी करता येते, त्याचसोबत इथे पोहण्याचा आनंद घेता येतो. बाकी वॉटर स्पोर्ट्स इथे अजिबात नाही आहेत.
संध्याकाळ जास्त झाली होती, त्यामुळे याच ठिकाणी आम्ही सनसेटचा आनंद घेण्याचं ठरवलं.
हा होता butterfly beach. या बीचबद्दल मी तुम्हाला सांगितलं, मला त्यातलं थोडाफार ठीकठाक वाटला. असं नाही आहे की इथे येणं कंपल्सरी नाही आलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. butterfly beach सगळ्यांनी नुसती हाई पाठवून ठेवली आहे because इथे जे स्थानिक वेंडर्स वगैरे किंवा जे काही शॉपवाले आहेत त्यांचा बिझनेस व्हावा म्हणून. बट अपार्ट फ्रॉम that या बीचवरती बसून फक्त सनसेट एन्जॉय करणं, ते पण बीचवर नाही, ते वरती दगडावर वगैरे जातील त्या टायमाला सनसेट एन्जॉय करणं वर्थ आहे. अदरवाईज इथे दुसरं असं काहीही नाही आहे जिथे इथे तुम्ही एन्जॉय करू शकता. काही वॉटर स्पोर्ट्स वगैरे इथे तुम्हाला काहीच भेटणार नाही आहे, फक्त बोटिंग वगैरे, बोट राईड भेटेल बस, आणखीन काही नाही आहे. तर तुम्ही आलात, तुमच्याकडे वेळ असेल तर नक्की इथे या, नाहीतर अजिबात वेळ दौडू नका आपला. आणि बाकीचे जे काही स्पॉट्स असेल तुम्हाला बघायचे ते बघा. चला भेटूया आपण पुढच्या स्पॉटवर. कमेंट करून नक्की सांगा हा बीच तुम्हाला कसा वाटला ते.
बटरफ्लाय बीचला निरोप दिला आणि हॉटेलच्या दिशेने निघालो होतो. वाटेत हा मोठा असा महाकाय ब्रिज दिसला आणि हा ब्रिज पाहून अगदी डोळे दिपले. माझी सत्तर ऐंशीची स्पीड अचानकपणे वीस तीसवर येऊन ठेपली आणि एकदम आरामात हा ब्रिज पार करायचा ठरवला. वांद्रे वरळी सी लिंकची आठवण करून देणारा हा ब्रिज आहे. हा रस्ता थेट मुंबईच्या दिशेने जातो आणि गोव्यावरून मुंबईला जाताना इतका सुंदर ब्रिज असल्याने हा प्रवास आणखीन सुखकर होण्याचे चान्सेस जास्त आहेत. इंजिनिअरिंग मार्वेल आहे. मजा आली ब्रिज बघून. हॉटेलच्या पाच मिनिटाआधी हा शिवाजी महाराजांचा पुतळा उभा दिसला. पोर्तुगीजांविरुद्धच्या लढाईमध्ये मराठ्यांच्या विजयाची साक्ष देतोय जणू.
फायनली डे थ्री संपलेला आहे आणि डे थ्री संपून आता आम्ही हॉटेलच्या रूममध्ये आलो आहोत. डे थ्री हा खूप हेक्टिक होता, त्यामध्ये एक दोन गोष्टी सोडल्या तर बाकी सगळा एकदम डे मस्त होता, काहीच प्रॉब्लेम नाही. रायडिंग, बाईक रायडिंग ही सगळ्यात मोठा ॲस्पेक्ट होता आणि तो एकदम खूप मस्तपणे पार पडला. मला खूप मजा आली आज रायडिंगला. इकडचे रस्ते एकदम सुपर्ब आहेत, हायवे तर एकदम एक नंबर आहेत. अं, बाकी डे थ्री मध्ये आपण भरपूर काही कव्हर केलं आहे. अं, मंगेशी मंदिर असो, नाहीतर मग एक बीच असो बटरफ्लायवाला, आणि सकाळचं Fountainhas वगैरे अशा काही गोष्टी आहेत. तुम्हाला कोण कोणतं ठिकाण आवडलं ते तुम्ही नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही सुद्धा तुमची गोव्याची ट्रिप लवकरात लवकर प्लॅन करा. चला, डे थ्री मी इथेच संपवतोय. डे थ्री काय या ट्रिपची सांगता करतोय मी इथे. आता उद्या आमची ट्रेन आहे, सो उद्या सकाळी निघायचं. डे थ्री आणि या ट्रिपची सांगता इथे करतोय. तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओज पहा, व्हिडिओना लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन प्रवासामध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.